इयत्ता नववी विषय गणित भाग 1 द्वितीय सत्र परीक्षा सराव पेपर मराठी माध्यम, गुण 40, वेळ 2 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता नववी विषय गणित भाग 1. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक 1 ए, पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरं दिली आहेत, त्यांपैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक प्रश्नासाठी 4 पर्याय दिलेले आहेत, ते योग्य पद्धतीनं लिहा आणि हा पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. पुढे प्रश्न क्रमांक 1 बी दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 1 बी, खालील उपप्रश्न सोडवा. इथे एकूण 4 प्रश्न दिलेले आहेत, ते चारही प्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 ए, पुढील कृती पूर्ण करा. प्रश्न क्रमांक 1, पुढील गुणोत्तरामधील लहान मोठेपणा ठरवा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या चौकटी काळजीपूर्वक भरण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 पुढे दिलेले आहेत, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 व्यवस्थित सोडवण्याचा प्रयत्न करा. इथे आपल्याला प्रश्न क्रमांक 3 मधील खालील सारणी पूर्ण करा. इथे आपल्याला चौकटी पूर्ण करायची आहेत. प्रश्न क्रमांक 2 बी पुढे दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 बी, खालील उपप्रश्न सोडवा. कोणतेही 4, गुण 8, प्रत्येक प्रश्नासाठी 2 गुण आहेत. इथे एकूण 6 प्रश्न दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 1, एका हॉकी खेळाडूने 9 सामन्यात केलेले गोल खालीलप्रमाणे आहे, तर मध्य व मध्यक काढा. प्रश्न क्रमांक 2, एका शाळेच्या हरित सेनेतील 45 विद्यार्थ्यांपैकी केलेल्या वृक्षारोपणांची संख्या खाली दिली आहे, त्यावरून अवर्गीकृत वारंवारिता वितरण सारणी तयार करा. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक 3, प्रश्न क्रमांक 4 आणि प्रश्न क्रमांक 5 व्यवस्थित सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 6 जो दिलेला आहे तो प्रश्न क्रमांक 6, खालील सारणीचे निरीक्षण करून आयकर भरावा लागेल किंवा नाही ते लिहा. इथे आपल्याला फक्त चौकटी पूर्ण करणे अपेक्षित आहे. दिलेला प्रश्न क्रमांक 6 हा काळजीपूर्वक पहा.
प्रश्न क्रमांक 3 ए, खालील कृती पूर्ण करा, कोणतीही एक, गुण 3. इथे दोन कृती दिलेल्या आहेत, प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2. यापैकी प्रश्न क्रमांक 1, जर 5x वजा 4y बरोबर 0 तर 3x वर्ग अधिक y वर्ग अपॉन 3x वर्ग वजा y वर्गची किंमत काढा. प्रश्न क्रमांक 2, खालील संचित वारंवारिता सारणी पूर्ण करा. इथे आपल्याला संचित वारंवारिता सारणी पूर्ण करण्यासाठी चौकटी दिलेली आहेत, त्या चौकटी काळजीपूर्वक भरण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 3 बी पुढे दिलेला आहे, तो सुद्धा काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3 बी, कोणतेही दोन प्रश्न सोडवा, गुण 6. एकूण 4 प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी 2 प्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. पहिला प्रश्न आहे, खालील सारणीमध्ये भारतातील पक्क्या रस्त्यांची व कच्च्या रस्त्यांची माहिती दिली आहे, त्यावरून शतमान स्तंभालेख काढा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आलेख काढणे अपेक्षित आहे, स्तंभालेख काढण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 3 बी मधील प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4 इथे आपल्याला दिलेले आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला 3 गुण दिले जातील. प्रश्न क्रमांक 4, कोणतेही 2 प्रश्न सोडवा, गुण 8. इथे 3 प्रश्न दिलेले आहेत, त्या 3 प्रश्नांपैकी कोणतेही 2 प्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्नासाठी आपल्याला 4 गुण मिळतील. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा, गुण 6. इथे एकूण 2 प्रश्न दिलेले आहेत, त्यापैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवणे अपेक्षित आहे. प्रत्येक प्रश्नासाठी 3 गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, हा दिलेला संपूर्ण पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या पेपर पॅटर्ननुसार अभ्यास केल्यास आपल्याला हमखास चांगले गुण मिळतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.